राष्ट्रवादी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जांभूळकर सर, प्रल्हाद सोळंके, राज बहादूरजी आणि या ठिकाणी उपस्थित भोकर तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष बाबा गौड, अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीचे सुनीलदादा वानखेडे, मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे सन्माननीय देशमुख साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कैलासजी गोडसे, भोकर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आमचे शहराध्यक्ष भाई, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाबुरावजी मामा कोंडेकर, राष्ट्रवादीचे सुभाषराव मुळगावकर, समितीचे संचालक आमचे मार्गदर्शक असलेले सुभाषरावजी किनाळकर, आमचे सहकारी मित्र हरीश देशमुख, विठ्ठल पावले, नांदेडचे युवक काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष शरद शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले अमित पठाण भोकर, शिवाजी चिपरकर, आमच्या भोकर तालुका काँग्रेस कमिटीच्या महिला अध्यक्ष अम्मा संदीप देशमुख आरेकर, उद्धवराव राजगोडे, गोपू पाटील टेकाडे, बाळासाहेब नांदेगावकर, संतोष कपाटे, मोहम्मद मोजभाई, बालाजी इंगळे, डॉक्टर इंगळे साहेब, आमचे मुजीब खान पठाण, आमचे परमनंट आमदार असलेले आमचे दादाराव मामा, या ठिकाणी कोतावर सावकार मुदखेड, सर्व आमचे देवले साहेब मुदखेडचे आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय प्रमुख मंडळी, या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले भोकर, अर्धापूर आणि मुदखेड येथून आलेले सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित पत्रकार मंडळी, आज या ठिकाणी विशेष ज्यांनी या ठिकाणच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते आमचे आपल्या सर्वांचे भोकर विधानसभा मतदारसंघाचे आवडते तिरुपती पाटील कोंडेकर यांच्या माध्यमातून आज आपण सर्वजण जमलो आहोत. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे विधानसभा आणि लोकसभेची पोटनिवडणूक मागच्या 20 जानेवारी पार पडली आणि 23 नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल लागला आणि आज डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याच्या नंतर आपला स्नेह मेळाव्याचा योग आला. खरं तर तिरुपती पाटील कोंडेकरांनी मागच्या एक महिन्यापासून माझ्या मागे लागले होते की आपण स्नेह मेळावा या ठिकाणी आपल्या भोकर मतदारसंघाचा सर्व प्रमुख कार्यकर्ता मंडळींचा घ्यायचा आहे, महाविकास आघाडीचा, आणि त्यांचं आभार व्यक्त करायचं आहे. आज या ठिकाणी निवडणूक झाली, निवडणुकीचे निकाल आपल्या समोर आले. जेव्हा निवडणुकीचे निकाल समोर आले तेव्हा धक्कादायक निकाल या ठिकाणी राज्यामध्ये या ठिकाणी आपण बघायला मिळाला. जेव्हा सकाळी 10-10:30 पर्यंत महाविकास आघाडीचे आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी जवळपास 150च्या वर, 150 ते 160 जागेच्या वर महाविकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार या ठिकाणी पुढे होते. पण जेव्हा 12-1च्या नंतर कल आपल्याला या ठिकाणी हाती आले त्यावेळेस सर्व महायुतीचे उमेदवार पुढे गेले आणि जवळपास 240 उमेदवार राज्यामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आज महाविकास आघाडीचा या ठिकाणी पराभव जरी झाला असला तर त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोस्टल मतामध्ये सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार हे समोर आले आहेत. जवळपास 150 प्लस जागेवर पोस्टल मतामध्ये आहे. पण जेव्हा EVM मशीनवर सगळे उमेदवार या ठिकाणी मागे पडलेले आहेत. आता त्याचं काय कारण असेल, विविध कारण या ठिकाणी किनाळकर साहेब आहेत ते सांगतील. पण आज नांदेड जिल्ह्यामध्ये 9च्या 9 आमचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते ते पराभूत झालेले आहेत आणि 1550 मतांना लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये मी या ठिकाणी विजय झालेला आहे. आज या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, आपल्या ऋण व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आपल्या नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून आपल्या संसदेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी पाठवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम मी या ठिकाणी आपले आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी स्नेह संवादाच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे सर्व मंडळी, कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत आणि पप्पू पाटील कोंडेकर या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो की आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला येण्याचा सर्व कार्यकर्त्यांचा महाविकास आघाडीचा जो योग आहे, त्रिवेणी संगम आहे, तो आज या ठिकाणी घडून आला. आज पप्पू पाटलांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं, मत व्यक्त करताना सांगितलं की बाबा या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज ते आपल्या या भोकर मतदारसंघाचे उमेदवार होते. पण पप्पू पाटील, मी आपल्याला सांगू इच्छितो की हार जीत आपल्या हातात नाही. हार जीत शेवटी ही कुस्ती आहे. कुस्ती म्हणल्यावर या ठिकाणी हार जीत होत असते. पण आपण आज हरलात म्हणून शांत बसला नाही. मतदान झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आपण या लोकांमध्ये राहिला आणि एवढी लोक आज आपल्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेली आहेत. हे कशाचं द्योतक आहे की आपण जे नेतृत्व आपलं भोकर मतदारसंघामध्ये करत आहात त्या नेतृत्वाला पाठिंबा देण्यासाठी आज ही सर्व मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आणि ही समोर बसलेली ही जी सर्व मंडळी आहे.
आहे. ही मंडळी स्वाभिमानी मंडळी आहे. आज त्यांच्यामध्येही स्वाभिमान आहे आणि आपण आज कुठेही जरी असला तर आपल्याला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी ही मंडळी आली आहे. आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल की शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, याच्यामधली बरीच मंडळी आज विधानसभा झाल्यानंतर बाहेर पडलेली आहे. पण आजही या नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस महाविकास आघाडी आज टिकून आहे. याचं द्योतक जर बघितलं तर आज इथं बसलेल्या संख्येप्रमाणे आहे आणि इथं जी संख्या उपस्थित आहे ही सर्व प्रमुख मंडळी आहे ही आजही ही महाविकास आघाडीसाठी सज्ज आहे. मागच्या अनेक निवडणुका झाल्या, मागच्या अनेक निवडणुकीमध्ये आपण आपल्या पक्षाचे कुणी असो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल का शिवसेना असेल, आपण आपल्या पक्षांना पाठबळ देण्याचं काम आपल्या या भोकर मतदारसंघातून नांदेड जिल्ह्यातून देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आज ही समोर बसलेली मंडळी आहे, त्या मंडळींना आज आपल्याला जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल, ह्या सर्व मंडळीने आज या ठिकाणी जिंकून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला घाबरण्याचं कारण आहे. काही प्रमुख मान्यवर मंडळी जरी आज त्या ठिकाणी सत्ता आली म्हणून त्या ठिकाणी बदलून गेली असेल, पण इथं बसलेला आज प्रत्येक कार्यकर्ता हा स्वाभिमानी आहे आणि आज इथं बसलेला आज हा प्रत्येक कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये आपला पक्षाचा झेंडा निश्चितच वर करण्यासाठी सज्ज आहे. आज येणाऱ्या काळामध्ये आमच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपल्या नगरपालिका असतील का महानगरपालिका असेल, ही सर्व मंडळी आजही स्थानिक स्वराज्य संस्था ह्या महाविकास आघाडीकडे घेण्यासाठी या ठिकाणी निश्चित या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे. आज आपल्याला घाबरण्याचं कारण नाही, कारण डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेबांचं सारखं नेतृत्व आज आपल्या पाठीमागे आहे. डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेबांनी तर आजही मला आठवते, जेव्हा मी आमच्या उमरी आणि धर्माबाद भागामध्ये फिरतो, 2009ला जेव्हा नायगाव विधानसभा मतदारसंघ त्यावेळेस नवीन झाला होता आणि स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब त्या भागाचे खासदार म्हणून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आजही डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या भागामध्ये आजही आठवण राहण्यासारखे काम त्या ठिकाणी आहेत. कारण त्या भागामध्ये पुनर्वसन गाव आहे, तिथला पाणी पुरवठ्याचा प्रश्न डॉक्टर साहेबांनी मार्गी लागला होता. आज त्या गावातले पुनर्वसनाचे जे रस्त्याच्या अंतर्गत जे रस्ते आहेत, आजही आम्ही पुनर्वसनाच्या गावामध्ये जातो तेव्हा आजही डांबरी रस्ते तेव्हा डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेबांनी केले होते, ते आजही रस्ते त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे आज आमच्याकडे महाविकास आघाडीकडे विजन असणारे नेते आज आमच्याकडे डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर असतील, भगवानरावजी आलेगावकर मामा असतील, हे असे अनुभवी माणसं आज आम्हाला या ठिकाणी पाठीराखे म्हणून या ठिकाणी उभा टाकलेले आहेत. आज आपल्याला घाबरून जायची गरज नाही. आज मला एवढंच सांगायचं की 9 विधानसभा क्षेत्रातले जरी आमदार आपल्या या ठिकाणी विरोधी असेल तर त्या ठिकाणी मी विरोधी पक्षातला एकमेव खासदार म्हणून त्या ठिकाणी आहे. आणि आज बरेच अंशी डॉक्टर साहेब सत्तेवर गेलेल्या मंडळींना बरेच अंशी असं वाटते की बाबा आता आम्ही सत्तेवर आलेलो आहोत आणि आता काही बघायची गरज नाही. काल परवाच एक दोन प्रसंग या ठिकाणी मला काही मोद्यांनी सांगितलं की काही आपल्या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ मंडळीकडे काही लोक गेली होती, काही गावची लोक की काही कामानिमित्त की जी बडी मंडळी जे राज्य लेवलला त्यांनी नेतृत्व केलेलं आहे की बाबा गावचा प्रश्न घेऊन गेले होते की बाबा साहेब आमच्या या गावचा पांदन रस्त्याचा हा विषय आहे, आपण मार्ग लावा. पण त्या मोठ्या नेत्यांनी त्यांचं ऐकलं नाही आणि त्यांना अक्षरशः अपमानित करून त्या ठिकाणी काढून देण्याचं काम केलेलं आहे. मग ही जी नेते मंडळी आज अनेक वर्ष या लोकांच्या जीवावर, या समोरच्या बसलेल्या लोकांच्या जीवावर बसून जर सत्ता भोगत असतील आणि आज एकतर्फी सत्ता आली म्हणून जर असं वागत असतील तर निश्चितच त्याही लोकांना जमिनीवर आणण्याचं काम येणाऱ्या काळात ही सर्व मंडळी करणार आहे, आपल्याला विसरता कामा नये. ही जी जनता आहे त्या जनतेच्या हातात सर्व काही असते की कोणाला वर न्यायचं कोणाला खाली आणायचं. एखाद्या पदावर मी गेलो म्हणून मी हवेत उडणं योग्य नाही. आपण जमिनीवरच राहून काम करावं असं माझं मत आहे. आणि जो माणूस सतत जमिनीवर राहून काम करतो ते लोकही त्याच्या मागे तेवढेच धडपडत असतात. आज पप्पू पाटलांनी मागच्या 10 वर्षापासून युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये काम केलेलं आहे आणि पप्पू पाटील ज्या विधानसभेची त्यांना उमेदवारी मिळालेली आहे तर 10 वर्षामध्ये आपण युवक काँग्रेसच्या माध्यमातून जे लोकांमध्ये कामं केली, आमच्या तरुणांचे जे प्रश्न सोडवले म्हणून त्यांना या ठिकाणी विधानसभेसाठी उमेदवारी मिळालेली आहे. आणि पप्पू पाटलानं या ठिकाणी निवडणुकीमध्ये या बरेच ठिकाणी आपले प्रश्न या ठिकाणी जाणून घेतलेले आहेत. आपण घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आपला कोणी माणूस नाही म्हणून आपण कधी वाटून घेऊ नका. आपला एक सामान्य कार्यकर्ता आज खासदार झालेला आहे. मी एक आपल्यातलाच एक कार्यकर्ता आहे, कारण माझे वडील 15 वर्ष आमदार होते आणि त्यांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आज मी खासदार म्हणून नाही, आपलातला एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी वागणार आहे. आणि जे काही विकासाचे प्रश्न असतील, आज डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब आहेत, त्यांचंही मला या ठिकाणी मार्गदर्शन घ्यायचं आहे. आज आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघात अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आज जिल्हा नियोजनाची बैठक झाली, बारसे साहेब आपण स्वतः होतो की बारडला जी आमचे यांच्या घरी जी बैठक झाली, बापूसाहेब बारटकर यांच्या घरी जी बैठक झाली, आमच्या बुधखेड आणि अर्धापूर भागातले जे केळी उत्पादक आहेत त्यांनी एक मागणी केलेली आहे की केळीचं क्लस्टर आपल्या भागात व्हावं, जेणेकरून केळी उत्पादक आज शेतकरी बरेच प्रमाणात अडचणीत आहे, त्यांना पीक विमा मिळत नाही आणि जे आपण केळी पिकवतो क्लस्टरच्या माध्यमातून आमच्या केळीला भाव मिळाला पाहिजे. मी जिल्हा नियोजन आज जी बैठक होती त्याच्यामध्ये उपस्थित केलं आहे. माननीय जे पालकमंत्री होते अतुल सावे की बाबा या केळी क्लस्टर निर्मितीसाठी आपण या जिल्हा नियोजनामध्ये एक विशेष पॅकेज त्या ठिकाणी आपल्या त्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी देता आलं तर भविष्यामध्ये केळीचं क्लस्टर आपल्या या भागामध्ये भोकर मतदारसंघामध्ये आपल्याला करता येईल. आज 10 वर्षापूर्वी सरकारनं घोषणा केली की धर्माबादला मिरची संशोधन केंद्र व्हावं. आज मिरची, नांदेडची मिरची जर बघितली, आज गावरान मिरची बरीचशी डिमांड आज 5 स्टार हॉटेलला मिरची जाते. आज आमचा जो बरबडा आहे, बरबडा गावामधून बरेचसे व्यापारी त्या ठिकाणी येतात आणि मुंबईच्या 5 स्टार हॉटेलमध्ये ती मिरची घेऊन जातात. कारण त्याचं मिरचीचं वैशिष्ट्य आहे आपल्या भागातलं एक गडद लाल कलरची मिरची असताना अत्यंत तिखट असते. त्या मिरचीची डिमांड आज 5 स्टार हॉटेलवाले, मोठ्या मोठ्या कंपन्यावाले आहेत. म्हणून मिरची संशोधन केंद्र आपल्या भागामध्ये झालं पाहिजे. आज जे शक्तीपीठाचा मार्ग आहे तिथे सभागृहामध्ये विषय चर्चेला गेला की बा शक्तीपीठाची जी जमीन शेतकऱ्यांची जात आहे ते अल्पभूधारक शेतकरी आहेत, ते 1 एकर कुणाला 2 एकर आहे आणि आमची सुपीक जमीन त्या प्रकल्पाला जात आहे आणि त्या प्रकल्प झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना काही फायदा होत नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणी विनंती केली की शक्तीपीठाची जी जमीन जात आहे त्याच्या बाबतीत आपण विचार करावा, त्या शेतकऱ्याविषयी विचार करावा. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये मी उपस्थित केलेले आहेत. आज सर्वात महत्वाचा सोयाबीनचा विषय आहे. आज उद्या 31 तारखेला लास्ट तारीख आहे खरेदीची आणि आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन अद्याप कोणाला ऑनलाईनचे मेसेज आले नाहीत, सोयाबीन गेलं नाही. आज नाफेड मार्फत जी खरेदी होत आहे त्यालाही कुठेतरी एक्सटेन्शन मिळालं पाहिजे. असे अनेक योजना, अनेक विकासाचे कामं या ठिकाणी आपल्याला भोकर मतदारसंघ असेल नांदेडमध्ये करायचं आहे. आणि निश्चितच डॉक्टर माधवरावजी किनाळकर असतील, आलेगावकर मामा असतील किंवा व्यासपीठावर बसलेली आमची सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, आमचे गोविंदबाबा गोड आहेत, त्यांनाही भरपूर या भोकर तालुक्याचा अनुभव आहे. आमचे सुभाषरावजी दादा किनाळकर आहेत, ते एक टेक्निकल व्यक्ती आहे की त्यांना प्रत्येक गोष्टीविषयी आमच्या सुभाष दादालाही बराचसा ज्ञान आहे, त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी लागणार आहे. माझं वय कमी आहे. माझा प्रथम डॉक्टर माधवरावजी किनाळकर साहेब आपल्याला एक सांगू इच्छितो की मी कोण्याही सभागृहाचा सदस्य नव्हतो, ना ग्रामपंचायत लढवली, ना नगरपालिका लढवली, ना पंचायत समिती लढवली, ना जिल्हा परिषद लढवली. मी कोण्याही सभागृहाचा सदस्य नसताना आज स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या आशीर्वादामुळे आज आणि सर्व इथं बसलेल्या जनतेच्या आशीर्वादामुळे आपण जी साथ केली भक्कम एप्रिलमध्ये स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना तर आपण भोकर मतदारसंघातून एवढी साथ दिली की फक्त आपण 400 मतांना त्या ठिकाणी मागे राहिलो. आणि नंतरही मला जवळपास 88 ते 89 हजार मतं आपल्या या भोकर मतदारसंघामधून दिली. त्याबद्दल मी आपला सदैव या ठिकाणी ऋण व्यक्त करू इच्छितो आणि आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपण भरभरून प्रेम मला या ठिकाणी दिलेलं आहे. मी आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण जो काही काम मला या ठिकाणी सांगाल तो काम पूर्ण करण्याचा प्रयत्न माझा या ठिकाणी आपला खासदार म्हणून राहील. आणि कोणी असो, मी पहिलेच सांगितलं की मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करणार. आज या ठिकाणी सर्व सत्कार निमित्तानं मला 2 महिन्यानंतर आपल्याला या ठिकाणी मी भोकरलाही आलो होतो. येणाऱ्या काळामध्ये भोकर असेल, मुदखेड असेल का अर्धापूर असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये मला सर्व अधिकाऱ्यांची बैठक घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक जनता दरबार मी या ठिकाणी घेणार आहे पुढच्या 10-12 दिवसामध्ये. त्या ठिकाणी भोकर, अर्धापूर आणि मुदखेड तहसीलला, आणि जेव्हा जे जनता दरबार होणार आहे तेव्हा आपण आपले प्रश्न त्या ठिकाणी जे काही राहिलेले प्रश्न असतील ते निकाली काढण्याचा प्रयत्न मला या ठिकाणी मी आपल्याला प्रयत्न करणार आहे. आणि जनता दरबार ही आपल्याला वर्षातून 2 ते 3 वेळेस आपल्याला घ्यायचा आहे आणि जसे काही प्रश्न आपले असतील त्या ठिकाणी जनता दरबारातून सोडवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. असो, आपला अधिकचा वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी पप्पू पाटील असेल का आमच्या महाविकास आघाडीची टीम असेल, बारसे साहेब आपण म्हणल्याप्रमाणे आपण राज्याचा काही निर्णय हो, आपण या नांदेड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी आपल्याला कसं एक संघ ठेवता येईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व ताकदीनिशी आपण सर्वांनी जर मनावर घेऊन लढवली तर या ठिकाणी मला वाटतं की भाजप असेल का कोणताही गट असेल हे आपल्या समोर टिकावं लागणार नाही. पण एवढं मात्र करावं लागेल की आपण जे काही उमेदवार महाविकास आघाडीचे असतील ते आपण एकूण एकाला पाडण्याचा धन्यता न मागता आपला महाविकास आघाडीचा हा उमेदवार अंतिम मानून त्या ठिकाणी आपण मनोभावाने जर त्याचा प्रचार केलात, काम केलात तर येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व आपल्या महाविकास आघाडीच्या असतील एवढं सांगतो. आणि परत एकदा आपण सर्वांनी जो माझ्यावर प्रेम दाखवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.